मोठे नको करू.
ए माका जाणत नाही, जाड पात येता मग तू जाड
बारके नको करू का?
हे हा ना.
पाती मार.
हो, सांग.
ए नाही माझं मोदक पीठ झाला घटता माका येणार ना तसले.
केळ पीठ होतं मग. पीठ.
नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवते, म्हणजे मध्ये दोन वेळा व्हिडिओ टाकलेला आहे, महिन्याची गॅप पडा नसो. तर आज गणपतीचा पहिलाच दिवस आहे, तर दुर्वांचा हार बनवतो. आता दुर्वा काढू गेले मी शाळेकडे, तर बघूया मी दुर्वांचा हार कसं करतोय तुमका दाखवतलंय आणि आमचं गणपतीचा दिवस कसं जातोय आपण तुमका बघू भेटला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता जाऊया आणि दुर्वा काढूया पटपट आणि बाकीची कामं करूया घराकडे जाऊन. चला. हे बघा, मी गेल्या वेळेस शाळेकडे दुर्वा बघून गेलेले, म्हणून आता इथे झिलंय. आता ती थोडी खराब झाली आहे, पण बरी बरी आपण काढून घेऊया, एकाच जागेवरच सगळी. एवढी दुर्वा काढलंय, आमच्याकडे पूजा करू गेलेत काका, त्याच्यामुळे मी चाललंय एवढीशीच काढून. बघूया ह्याच्यात किती मोठा हार होता, छोटं होईत कदाचित, बघूया, जाऊया.
गणपती पायात दोन वेळा तांदूळ घालायचे. फुगी फलम नाम देवता सकल गणपती देवता सकल पूजा आवाहनाते अक्षतां समर्पयामि आसनार्थे अक्षतां समर्पयामि. ओम रुजा महागणपती नमः. सकल पूजा श्री गणपती आवाहनाते अक्षतां उजो पाय खडतो होतो उजो पाय.
हो काय
ओम रुजा गणपती देवता सकल पूजा आवाहनाते अक्षतां समर्पयामि आसनार्थे अक्षतां समर्पयामि. ओम रुजा महागणपती देवता म्हणा. आधी पाणी घालायचा, मग पंचामृत घालायचं, परत पाणी घालायचं, दोन दोन वेळा. फुगी सकल पूजा ओम रुजा महागणपती देवता सकल पूजा न पवित्रार्थे अक्षतां समर्पयामि. ओम रुजा महागणपती असे घालू गए. हे दोन हात भितर येऊ गए.
असा होय घाल, मागसून घाल, मागसून घाल.
हे दोन हांगले ते ते खडे टाकतो.
ए ऐतशी ऐतशी
आधी वरते घालू गए. फुगी देवता सकल ओम भरवसा महागणपती देवता सकल यज्ञोपवीत देवता अक्षता पुरे अक्षता घालायच्या.
पाठ असे केलं.
फुगी फलम देवता यज्ञोपवीतार्थे अक्षतां समर्पयामि. माल्य देवता सकल पूजा कर्पूरादि समर्पयामि. धूपं समर्पयामि. दीपं दर्शयामि. पुरे घे तरी सकल पूजा ते मंत्र अक्षर गणपती पाया ठे. फुगी फलम देवता सकल पूजा मंत्र अक्षतां समर्पयामि. आता माझ्यासारखा दक्षिणा घेऊन यांतु देवगणानां सर्वे पूजा मादाय पाठी पुष्टकाम
दक्षिणा ना अप्पा.
सकल पूजा दे समर्पयामि. मग बाकी गंधपूर घाल. या गुळ बघे पंचामृतात झाला गो. मध्ये गंधा सकलादमी गणपती समाचार मी घराकडे दूध काढू.
बेगनान जेवचा होता बाहेरचा. थोड्याच्या आडी घालून जेवायची म्हणजे.
पूजा वगैरे आमची झाली आहे, आता जेवणाची तयारी करूची आहे. बघूया कसं काय करूचं आता. तर चला कंटिन्यू करूया व्हिडिओ. ए देखो
केळी खाते आता, भूक लागली आमका सकाळी.
उपवास होतो मग उपवासवाल्यांका केळी आणलंय मी खाऊ.
उपास नाही बाय. अरे म्हणजे खाते
हे बघा अशा प्रकारे आम्ही हार केलो दुर्वांचो. कसं वाटतं कमेंट करून सांगा. वेणी घातलेली आहे. हे बघा मस्त अशी वेणी गुंतलेली आहे अकरा अकरा दुर्वा घालून. सांग गणपती बघूया
काय आमच्याकडे गणपती बघूया.
किती दिवस हा.
अकरा.
यासाठी आमचं मयू इलो असा आणि यासाठी आई.
आई आमची
आता आईचं मोदक आईचं मोदक अगं इतक्या खडं घालतो पाकळी केली
आईचं मोदक बारको हा पीठ तर बारकीच जातली.
नाही नाही, आईचं मोदक था आईचं मोदक दाखय मगे
देखायचे नाही करून चालू हा ना.
चला सगळ्यात चांगले मोदक कोण करता बघूया. बाप्पाची आपल्या टेंगी मारता नाही काय केलेलं
घबरा घबरो गो घबरो.
बघ्या ताईचं मोदक
माका ती अंगठे घालून फिरत पप्पा माका येणार नाही गो.
जरा दाखव ना आपल्या दोघांचे मोदक.
तुझ्यापेक्षा माझं बरो असा.
बरं तुझं
माझं
कारण की घोटी येतच बाकीचे केले.
घाल ना तेल लाय नाही तर निकळायचे नाही ते.
ए याकडे पातळ करतो.
मेडा पाणी घातला का?
पातळ काम ना
ए पातळ नको करू, येऊचे नाही माका.
बघ
करप ना होता. हे तर तुका एका बारीक करू गो
माका देते या तो
जाड नको माका, जाडो होय.
योग योग मोठू गोळा ते गोळावाल्या कोण बोलतो बापले
स्वप्नाचा हिंदी बोलता बोलता
मी येते.
आणू जातो आणू जातो.
<laughs> डायरेक्ट घालून जाऊन.
काय हो कर, आई गोळे मोठे करून देते का?
हम्म, मोठे लागले.
ए माका जाणत नाही, जाड पात येता.
बारके लागले गोळे बारके.
हे ना नो
मग तू जाड पाती मार.
हो, लहान लागले.
ए नाही माझं मोदक पीठ झाला घटता, माका येणार ना तसले.
केड केलं पीठ होतं मग. पीठ वाईट होतच.
कॅश करायला लावताना व्हिडिओ करू शकतो.
कसे पाती मारत भितरसून हात घालतोय का?
पप्पा तिथं लागलाय तिथं नाही लागला.
असं आहे हो, असं शिकवते तुका असं ह्या बोटाना असा दाबूचा.
शिकवतो का?
अरे, कॅश करायला बोलताना व्हिडिओ करू शकतो.
आई आता काय केलं ना.
काय गं, कॅश करायला बोलताना व्हिडिओ करू.
ये दे
करूचे ना तुमचे नुसतं मजा करूचे आता.
करंजे का आता.
करंजे नाही ह्या पाच
होय रे करूया.
होय तर पाच जाती करू होय.
पाच जाती करूया.
तो
हो आणि
काय नाही सगळ्याला हो.
चार चार ठेव गो बरोबर असते. आणि एका पानार पाच ठेव,
बरोबर आहे, पा एक थे आणखी त्याच्यात भैया.
एका पानार पाच ठेव आणि बाकीच्या चार.
त्याच्यात
हो म्हणजे तकले का लागता
झाला ना.
उसळ घातला हेंका.